नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करमाळा तालुक्यातील एका विकसित गावामध्ये आलेलो आहोत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. करमाळा तालुक्यातील उजनी काठाचं आणि उजनीच्या जलाशयालगतच असलेलं कोंढार चिंचोली हे गाव. हे गाव जर म्हटलं तर या गावाचा आपण विचार केलं तर सधन असं हे गाव आहे आणि बऱ्यापैकी सुशिक्षित असंही आहे हे गाव आहे. या ठिकाणी चांगले सुशिक्षित लोक वास्तव्यास आहेत. आता आपण जो विषय आपण याच्या आधीही घेतला, चर्चेला आणला की संजय मामा शिंदे यांच्या गटातून जिल्हा परिषदेसाठी आणि केतूर गणातून पश्चिम भागातून ॲडव्होकेट नितीनराजे भोसले यांना जी उमेदवारी जाहीर व्हावी यासाठी येथील त्यांचे जे काय समर्थक असतील, कार्यकर्ते असतील किंवा त्यांच्यावर प्रेम करणारे जे काही व्यक्ती असतील, त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, नेमकी उमेदवारी जाहीर झाली तर नेमके त्यांच्या विजयाची कितपत त्यांना खात्री वाटते किंवा त्यांना नेमकं याविषयी काय वाटतं, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार.
नमस्ते.
काय नाव?
राम गलांडे.
शिंदे यांच्या ह्याच्यातनं गटातून म्हणा, राष्ट्रवादीकडून चाल नितीन राजेंची उमेदवारीचा विषय सुरू आहे.
हां. हो.
काय काय वाटतंय?
नाही, त्यांना जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती जिथून कुठून तिकीट मिळेल, आम्ही त्यांचं समर्थन करू आणि त्यांच्यासाठी आम्ही प्रचार व काम करूयात.
मिळालं पाहिजे.
मिळालं पाहिजे त्यांना, कारण त्यांच्या वडिलांचंही खूप चांगलं काम होतं, बाबी मालकांचं, आणि त्यांना आधीपासून राजकीय व सामाजिक वारसा आहे त्यांच्याकडे. त्यामुळं ते आणि ते त्याच पद्धतीने त्यांचे सामाजिक कार्य राबवत आहे. त्यामुळे त्यांना काही तिकीट देणं हे काही अवघड ठरणार नाही, त्यांना तिकीट दिलंच पाहिजे.
पंचायत समितीमधून मिळालं पाहिजे का मग आता इथून ZPमधनं मिळालं पाहिजे?
नाही, ते आता वरिष्ठ बॉडी ठरवेल त्यांना कुठून द्यायचं ते. पण त्यांना दोन्ही.
पण तुमची काय इच्छा आहे?
नाही, आता
नाही, ते वरिष्ठ ठरवतील ते ठरवतील. तुमचं तुम्हाला काय वाटतंय?
नाही, आम्हाला वाटतं त्यांना जिल्हा परिषद द्यावं किंवा पंचायत समिती द्यावं, म्हणजे शेवटी हे वरिष्ठ.
तुमचं नाही, दोन्ही नाही, एक कुठलं का दोन्ही, का दोन्ही मिळायला पाहिजे?
नाही, दोन्ही मिळालं ते आम्ही काम करू त्यांचं.
पण आता वरिष्ठ ठरवतील तो भाग वेगळा, परंतु तुम्हाला काय वाटतं की बाबा त्यांना पंचायत समितीमधून मिळालं पाहिजे किंवा जिल्हा परिषदेमधून, तर तुमची इच्छा काय?
आम्हाला तर वाटतं की त्यांनी झेडपी लढवावी त्यांनी. पण शेवटी आता पक्षाच्या ह्याच्यावरती आहे, झेडपी लढवली पाहिजे त्यांनी. आणि
आता या ठिकाणी जर तुमच्या ह्या कोंढार चिंचोली किंवा या पश्चिम भागाचा विचार केला तर बागलगट किंवा पाटील गट बऱ्यापैकी त्यांचं प्राबल्य दिसून येतं. कशा प्रकारे इथं आता तुमची कार्यकर्त्यांची फौज म्हणा किंवा एक तुम्ही जसं नितीन राजेंचं आता सांगितलं, बॉबी राजेंचं सांगितलं, कशा प्रकारे तुम्ही म्हणजे त्यांना एक विजयापर्यंत नेण्यासाठी कसं काय?
नाही, लोकांमध्ये नितीन राजेंची चर्चा आहे आणि गेल्या 5 वर्षामध्ये नितीन राजेंनी भरपूर कामं केलेली आहेत, पाठपुरावा करतात आणि ते पश्चिम भागाला वेळ पण देत आहेत.
बर,
ह्या सगळ्या गोष्टी बघून त्यांना ह्यावेळेस इलेक्शन सोपं जाईल,
म्हणजे बऱ्यापैकी फायदा होईल म्हणायचं.
फायदेशीर ठरेल.
बर,
हो.
तर दुसरे एक आहेत. नमस्कार साहेब, आपलं नाव काय?
नमस्कार. बालासाहेब राऊत.
बर, इथलेच?
नाही, मी बीडचा.
बीडचा.
हां.
बर, का मग आता माझे आमदार संजय मामाचं नाव तर ऐकलं असेल <laughs> का?
हा, ऐकलं ना.
बरं, त्यांच्या बॉबीराजेंचं नाव ऐकलंय का?
ऐकलेलं.
बर, काय त्यांच्या सुपुत्रांचं नाव
नितीन राजे.
ऐकलंय का?
ऐकलेलं.
त्यांचं आता चाललं उमेदवारी, आता तुम्ही तिकडचे बीडचे आहे तरी सुद्धा तुम्हाला विचारतोय का मिळाली पाहिजे का नाही मग?
नाही, इकडे मिळालीच पाहिजे. इकडली माहिती वगैरे त्यांची खूप आहे.
बर,
आता मी इथं जेव्हा कामानिमित्त येतो वगैरे तर त्यांचे नाव वगैरे ऐकून भरपूर आहे. त्यांचं कामकाज बी खूप चांगलं आहे. म्हणजे मदत कुणीही असो ते मदत करतात, त्यामुळे त्यांना भेटायलाच पाहिजे. उलट इकडल्या लोकांसाठी आणखीनही चांगलं आहे ते की आपलाच माणूस नसताना सुद्धा कुठे तो मदत करतो आणि जर आल्यानंतर तर आणखीन त्यांना सपोर्ट खूप छान भेटेल, प्रोत्साहन मिळेल.
बर, म्हणजे प्रोत्साहन मिळेल.
त्यामुळे त्यांना यायलाच पाहिजे आणि तिकीट त्यांना मिळालंच पाहिजे.
बीडकडची कशी परिस्थिती आहे?
नाही बोललेलंच बरं. आम्ही स्वतः इथं आलो त्याच्यावरून समजून जायला पाहिजे तुम्ही.
मग आता तसं मग त्या त्या मानानं जर पाहिलं तर मग कसं नितीन राजेंचं तरी किंवा एक इथली सामाजिक स्थिती सांभाळण्यासाठी बऱ्यापैकी त्यांचं योगदान दिसतंय का नाही?
दिसतंय, दिसतंय, खूप छान दिसतंय, खूप चांगलं.
कारण की तिकडची सामाजिक स्थिती, इथली सामाजिक स्थिती यामध्ये अंतर
आता मी ज्या गावात आहे ह्या गावाचा विकास बघूनच लक्षात येत आहे की
मला वाटतं 60-70% तर इथं बंगलेच दिसते ती. <laughs>
70% नाही, नाही जास्त आहे, जास्त आहेत.
तर
मी एक
मातीचं घर असं शोधून पाहावं लागेल.
शोधून पाहावं लागेल, हे मात्र खरं मला माती शोधून पाहावं लागेल. नाही, खूप विकास झाला आहे आणि खरंच त्यांची गरज आहे, यायलाच पाहिजे त्यांनी, त्यांना तिकीट मिळालंच पाहिजे.
बर,
खूप फायदा होईल लोकांचा इथल्या.
नमस्कार, काय नाव?
नमस्कार. सुरेश कांबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य, कोंढरा चिंचोली.
बर, जिल्हाध्यक्षांनी काल परदेशी मुलाखती घेतल्या किंवा इच्छुकांची नावं घेतली, यादी घेतली. तिचे नितीन राजे त्यांचं नाव येतं समोर, कसं काय काय मिळाले पाहिजे का ना उमेदवारी?
नितीन राजेंना तर मिळालंच पाहिजे की.
बर, पण कशासाठी मिळाले पाहिजे?
नितीन राजे कामाचा माणूस आहे. कशासाठी मी काम करण्याला त्यासाठी वावच राहत नाही ना. कुठलं पद असेल तरच कुठलं बी काही करता येतं ना.
हां,
पद नसेल तर काय तुम्ही काम करणार असं होतं. आणि ते पद नसताना बी झटतात ते, पण पद असेल तर अजून पॉवर मिळते. म्हणजे नाही का, विकास करण्यासाठी कुठले तरी एक कंट्रोल लागतो, रिमोट पाहिजे हातात.
बरोबर बरोबर बरोबर. बर बर
रिमोटच नसेल तर मग विकास करता येत नाही.
बर.
तरी पण त्यांची करण्याची धडपड असते आणि जे त्यांच्यापाशी जे माणूस जाईल त्याची अडचण सोडवण्याची त्यांची म्हणजे हे असते, धडपड चालू असते त्यांची. आपण जर काय त्यांच्याकडे घेऊन गेलो अडचण एखादी तर ते त्याची सॉल्व करतात ते.
बॉबी राजेंना ओळखता का नाही?
बॉबी राजांना ओळखतो की चांगलं ओळखतो बॉबी राजांना.
कधी अशा काय गाठभेट कधी म्हणजे हयात होते त्यावेळेस?
हो हो हो, मी त्यांच्या घरी जायचो, त्यांच्या कार्यक्रमाला जायचो, त्यांच्या सभेला जायचो.
मित्र होते काय?
मित्र नाही, आता माझं वय लहान आहे, मित्र नव्हते, परंतु आवड होती एक, म्हणजे मित्रासारखं, म्हणजे कसं नाही ते तेव्हा जवळजवळ वडिलासारखेच होते, मग वडिलाच्या वयाचेच होते ते.
पण मित्रासारखे होते. बर बर हां हां
त्यामुळं आणि ह्या भागात म्हणजे त्यांना मानणाराच वर्ग होता ना. पश्चिम भाग म्हणजे बॉबी राजांचाच, मालकांचाच.
बर
मालकाशिवाय त्यांना म्हणजे बोलतच नव्हतं कोणी ना, मालकच म्हणायचे.
बर हां
मग मी शाळेत होतो, राजकारणाचा माझा संबंध नव्हता त्यावेळेस, परंतु जाणं येणं होतं आणि त्यांचं गावात येणं होतं. दुसरं कुणीही तालुक्यातला नेता इकडे फिरकत नव्हता, कारण तालुक्यापासून आपण इथं सेंटरला कोण आपल्याकडे लक्ष देणार.
बर हां हां
मग पश्चिम भागातून म्हणलं तर मालकाशिवाय पर्याय नव्हता आम्हाला.
बर.
मग मालक कुठल्याही गोष्टीत म्हणजे कुठलीही अडचण असेल, कोणी तिथं गेलं तर ती न्याय देणार म्हणजे माणसांना, अशी त्यांची ख्याती होती.
त्यांचा काय असा काय असा उघड्यावर दरबार भरत होता म्हणत ते काय म्हणजे न्यायाचा?
हो हो हो, त्यांच्या, हो हो, त्यांच्या घरीच, घरी असे पटांग समोरासमोरच जे काय असेल, तक्रारदार असेल, दुसरं कोणी असेल, ते समोरासमोरच एकमेकाचं, तुझं काय काय ज्याला असेल ते जवळचा लांबचं काही बघत नव्हते, जे खरं असेल तेच फक्त ते मानायचे.
हां हां समोरच वाट्यावर वाट्यावर. हां हां बर.
ही त्यांची म्हणजे ती पद्धत त्यांची चांगली होती.
बघितलं का नाही लहानपणी कधी तसं?
हो, त्यांच्या तिथं जात होतो ना आपण, म्हणजे लय बी लहान नव्हतो पण जात, हां चांगलं म्हणजे मोठा होतो की जात होतो मी.
हां हां पण कळत होतं. मग आता आता त्यांच्या सुपुत्राच्या आता उमेदवारीची चर्चा सुरू आहे, मग कसं काय त्यांना मिळाल्यावर निदान त्यांच्या वडिलाच्या पावला पाऊल टाकतील का नाही?
नाही नाही, टाकतील ते वडिलांपेक्षा पुढं दोन पाऊल पुढं आहेत ते.
बर.
कायद्याने बे ज्ञानाने म्हणजे जास्त आहे त्यांना ज्ञान, पुढं आहेत ते, म्हणजे ज्ञान आहे त्यांना जास्त.
एक काकडा आगावा म्हणा की.
आता डिग्री पण त्यांची तशी आहे ना, मालकांपेक्षा ते पुढंच आहेत की.
बरोबर. हां हां हां
आता पहिलं शिक्षण आताचं शिक्षण ह्याला फरकच आहे की.
बरोबर बरोबर बरोबर
मग शिक्षण असेल तरच तुमची प्रगती, हुशारी त्यातच आहे ना शिक्षणमध्ये ना, असं आहे.
बरोबर. हां
आणि त्यांचं म्हणजे कसं आहे, आता असं गेलो तर ते डायरेक्ट ओळखतात ना लगेच, म्हणजे त्यांना अशी कोणी ओळख करून द्यायची किंवा कोणाला घेऊन जायची त्यांच्याकडे गरज नाही पडत नितीन राजांना, म्हणजे असं आहे.
बर.
त्याच्यामुळे त्यांचा स्वभाव तसा चांगला आहे म्हणून ते त्यांना पाहिजेत लोकसभा
आणि हे गाव जर पाहिलं तर या ठिकाणी बऱ्यापैकी पाटील गटाचं किंवा बागल गटाचं बऱ्यापैकी वर्चस्व आहे.
आहे की.
कशा प्रकारे मग आता इथून नितीन राजेंना जर उमेदवारी मिळाली तर कशा प्रकारे काम करण्याचं काय का इथले कार्यकर्ते तुम्ही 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 इथं तुमचे सारखे इथली जी काय मानणारा वर्ग आहे तो मतदानासाठी
आता इथून जर म्हणजे आता त्यांचं काम बघून त्यांना मतदान होणारच. तो व्यक्ती बघूनच होणार. जर व्यक्ती नितीन राजेच जर चांगला असेल तर नितीन राजेंनाच मतदान होणार.
का गट बघून होणार?
काय वेळेस गट बघून बी होत नाही.
बर.
वरचं राजकारण वेगळं राहतं, जिल्हा परिषद पंचायत समिती वेगळी किंवा ग्रामपंचायती वेगळी राहते, आमदारकी वेगळी राहते.
का स्थानिक लेवलला वेगळं,
त्यामुळे कोणी कोणावर असे काही म्हणजे हे टाकण्याची गरज नाही. जो आपल्या संपर्कात जो जवळचा माणूस आहे त्यालाच माणूस धरणार.
म्हणजे बऱ्यापैकी इथं फायदा होईल म्हणायचं शिंदे गटाला जर मिळाली उमेदवारी तर.
नितीन राजे होणार होणार होणार, नितीन राजेंना होणार. पुढचा गट मी म्हणण्यापेक्षा पुढच्या गटाशी मला हे नाही, परंतु नितीन राजे म्हणून बघून कामकाज होणार.
बरं.
बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी होणार, कारण नितीन राजांचं म्हणजे काम बी तसं आहे.
विजयाचं सूत्र इथं जुळलं म्हणायचं का मग त्यांच्या ह्यानं, उमेदवारीनं?
हा, आमच्या कोणतं जुळण म्हणजे मतदान भरपूर होईल एकूण.
किती गावचं मतदान आहे?
जवळ मला तर पंचायत समितीला काहीतरी 11 गाव आहेत, 10 का 11 काहीतरी आहेत.
तुमच्या गावचं मतदान किती आहे?
आमच्या गावचं आहे काहीतरी 1000-1200 मतदान आहे आमचं.
किती होईल?
आता ते मतदान किती टक्के होते आणि त्यातून मग किती होते याच्यावरती अवलंबून राहणार आहे ना, मतदान किती टक्के होईल.
तरी
तरी पण नितीन राजे म्हणजे बऱ्यापैकी राहतील.
पुढे राहतील?
हां, पुढे राहतील, नक्कीच राहतील.
सध्या आपण कोंढार चिंचोली या गावामध्ये इथं आलो होतो. दुपारची वेळ झालेली आहे आणि इथे आपल्याला काही मोजकीच इथं काही व्यक्ती भेटले, ज्यांनी सांगितले की बाबा नितीनराजे भोसले यांना संजय मामा शिंदे गटाकडून किंवा राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारी मिळणं गरजेचं आहे, कारण की बॉबीराजे भोसले यांचे ते सुपुत्र आहेत आणि त्यानंतर त्यांची जी कार्य करण्याची पद्धत होती तीच पद्धत नितीनराजे भोसले यांच्यामध्ये सुद्धा दिसून येते. त्यामुळं नक्कीच येथील जनतेला विकासात्मक आणि न्यायात्मक हा फायदा होणार आहे. अशा प्रकारची तरी जे आपण काही एक दोन तीन मुलाखती घेतल्या त्यामधून तरी इथल्या लोकांचा विश्वास दिसून येतो आहे आणि इथून नक्कीच विजयासाठी एक नवीन सूत्र नितीनराजे भोसले यांच्याकडे पाहिल्यानंतर ते नवीन सूत्र तयार होईल अशा प्रकारचाही आशावाद येथील ज्या काही आपण मुलाखती एक दोन तीन घेतलेल्या आहेत, त्यांचे समर्थक असतील, त्यांच्यावर प्रेम करणारे आहेत, त्यातून त्यांनी सांगितलेलं आहे की विजयाचं नवीन सूत्र इथून निर्माण होण्याची शक्यता आहे. तेही कधी? ज्या वेळेस नितीनराजे भोसले यांना उमेदवारी दिली जाईल त्यावेळेसच हे सूत्र निर्माण होईल अशा प्रकारची भावना या ठिकाणी इथून घेतलेल्या मुलाखतीमधून दिसून आलेली आहे. तरी पक्षश्रेष्ठी कोणाला उमेदवारी देत आहेत आणि कशा प्रकारे इथं विजयाचं सूत्र निर्माण होतं आहे हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कोंढार चिंचोली येथून सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.